अ, तक्रार वगैरे केली का? जो ये- माझं एवढं नुकसान झालं, तो नुकसान भरपाई अ, देण्यासाठी तयार आहे की तुम्हाला?
नाही, नुकसान भरपाई द्यायला सुद्धा तयार नाही. मी त्यांना क- तशी कंपनीला मेल सुद्धा केलेला आहे, पण कंपनीकडून सुद्धा पाहिजे तसं काही रिस्पॉन्सच मिळत नाहीये.
तर तुम्ही गिराक मंचमध्ये जाणार का सगळं अ, तक्रारीसाठी?
हो सर.
तुमचं नुकसान झालं.
हो सर.
मग तुम्ही ग्राहक मंचाकडे तक्रार वगैरे केली का?
सर, त्याचं म- म्हणजे माझी तयारी चालू आहे. मी सगळे डॉक्युमेंट्स वगैरे रेडी करून ठेवलेले आहेत आणि आज जर निर्णय नाही- नाही झाला तर मी उद्या ग्राहक मंचात तक्रार देणार आहे सर.
त्याचं बिल वगैरे आहे ना तुमच्याकडे?
तुमचं नाव?
हो, माझ्याकडे बिल आहे त्याचं आणि माझं ना
जी एस टी वगैरे आहे का त्याचं? जी एस टी वगैरे दाखवलं?
हो, जी एस टी नंबरचं बिल आहे सर.
बरं, आता हे जे काम चालू होतं केबलचं, अ, किती अ, मीटरचं केबल होतं आणि तुम्हाला याच्यापासून काय नुकसान झालं आता आत्तापर्यंत?
सर, एकशे तीस मीटरचं केबल आहे.
कोणत्या कंपनीचा?
पॉलीकॅप कंपनीचं.
एकशे तीस मीटर.
वाढलेली तक्रार पहिली.
बरोबर, कारण, अ, काम करून देणार आहे?
नाही, मी यांच्याकडून रिपोर्ट घेऊन त्यांना अं, जे काय स- उद्या परवा सांगू ना त्यांना आपण असं काही नाही.
म्हणजे
बरं, दोन दिवसात तुम्ही रिपोर्ट करणार आहे?
नाही, रिपोर्ट यांच्याकडून घेणार आहे आज आम्ही.
हं.
हां, आणि कंपनी किती दिवसात देणार?
नाही, आता कंपनीनं रिपोर्ट पाठवून ते काय निर्णय घेतील ते कंपनी सांगेल ना आम्हाला.
नाही, तुम्ही डीलर आहे ना सर?
आता डीलर आहे आम्ही पण अं, माल
तुम्हाला अधिकार आहे ना, किती दिवसात तुम्हाला माहीत असतं.
नाही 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 आमच्या आमच्या हातात काही नाही.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुमच्या दुकानातून घेतानाच फॉल्टी घेतलं होतं.
नाही नाही असं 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 कधीच होत नाही.
नाही ना, फॉल्टी घेतलं होतं त्यांनी, त्यातला तुकडा पण त्यांनी कापला, तो फॉल्टी निघाला.
ठीक आहे,
म्हणजे पूर्ण म्हणजे भातावरून शीताची आपण पारख करतो ना, तशी गोष्ट झालेली आहे ना त्यांची.
ठीक आहे, एकदा रिपोर्ट तर घेऊ द्या.
म्हणजे सर्रासपणे
बरं, तुमच्या गिराय
रिपोर्ट घेऊन आम्ही सांगू.
फसवणूक झालेली आहे.
गिरायकाची समाधानकारक तुम्ही उत्तर देत नाही स- आता गिरायक तुमच्याकडे येतात तुमच्या अ,
नाही नाही समाधानकारक उत्तर देतो म्हणून इतकं लांब आलो ना आम्ही.
म्हणजे आता याला न्याय देणार आहे की नाही तुम्ही महाराजला?
नाही नाही तर देऊ ना आम्ही, असं काही नाही. कस्टमरचा आम्ही विचार करू ना प- पहिलं.
बरं, किती दिवसात तुम्ही ग्राहकांना न्याय देणार आहे अंदाजे? हे दहा दिवस, पाच दिवस?
नाही, ते आता आमच्या हातात नाही ना ते. आता कंपनीनं जे रिपोर्ट गेल्यानंतर ते
बरं, याच्या अगोदर पण तुमच्याकडे ग- गिरायक येत असतात असे काही प्रकरण?
नाही, हे पहिली तक्रार आहे माझ्या. एक भी कॉल नहीं उठाया ऐसा बताना है ना.
महाराज बोला तुम्ही.
हाँ, कभी भी मैं इनका फ़ोन आया, मेरा फ़ोन हाजिर है, मैं उठाता हूँ कभी, क्योंकि हमारा सर्विस देना है हमको,
महाराज बोला ना.
हां हां, बोला.
हम थोड़ी फ़ोन नहीं उठाएंगे आप.
केबल घेतल्यापासून यांना मी वारंवार विनंती करत आहे.
हं.
आतापर्यंत हे यांचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत, आतापर्यंत हे डिस्ट्रीब्युटरकडे गेलेच नाहीत आणि आता हे मला दोन
हं.
नहीं, डिस्ट्रीब्युटरला आम्ही बोललोय, आम्ही गेलो.
दिवसात जर मुझे बोलने तो नाही तो आप बोलतो.
ठीक है, आप बोलो पहले, आप बोलो पहले, बोलो आप, फिर मैं बोलता हूँ.
हं. हं.
आतापर्यंत हे डिस्ट्रीब्युटरकडे गेले नाहीत आणि आता म्हणतात आम्ही डिस्ट्रीब्युटरशी चौकशी करून सांगतो.
हं.
तर आतापर्यंत पंचवीस दिवस यांनी माझा निव्वळ टाइमपास केला आहे आणि आता मला दोन दिवसात जर हे न्याय देऊ शकत नाही तर मी कंझ्युमर कोर्टात आपला न्याय घेण्यासाठी जाणार.
हं. हं.
किती दिवसात अ, आश्वासन दिलं तुम्हाला त्यांनी?
आता ते आश्वासन सांगतच नाही की कुठपर्यंत देणार आहेत म्हणून.
बरं, तुम्ही किती दिवस वाट पाहणार यांची?
नाही, मला अपेक्षित उद्याचा आणि परवाचा दिवस आहे.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मी कंझ्युमर कोर्टात जाणार.
सर, काय सांगणार तुमच्या या विरोधात ते कंज्युमर?
ॲक्च्युली काय,
जे आता हे याच्यामध्ये आहे ना ते आरमाड, ते आतमध्ये
हां हां सर, ह्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला जास्त एक्सप्लेन नाही करू.
काही माहिती देऊ शकता का तुम्ही? आता तुम्ही हे आहे नाही.
येस येस मी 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 कसं बोलतो सर, ह्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला जास्त अं, नाही देऊ शकणार, पण जी केबल जर तुम्हाला बघायची असेल तर फिजिकली याच्यामध्ये डॅमेज आहे, तुम्ही स्वतः तुम्हाला त्याच्यात फोटोज तुम्ही दाखवू शकता.
हो ना, हो ना, मान्य आहे मला. आता याला जर त्यांनी वा- वाकडं वगैरे केलं तरच होऊ शकतं, हँडलिंग
हा सर, हँडलिंग मी
नाही, ते
केलं
मी एकटा मी स्वतः नाही
वाकडं
तर बरोबर आहे, पण
करू शकत ना
बिकडं काही करत नाही.
तसं तर काही दिसत नाही ना याच्यामध्ये.
सर त्याच्यामध्ये. सर, दिसतं ना.
जे एक मिनिट, पंधरा मीटरचा जो तुकडा आहे आता त्याच्यामध्ये ते बबल आलेले ते केबलमध्ये आतमध्ये ना
हा हा तो क- तुकडा कुठं आहे? आला वर.
दिलं होतं आणि
बरं, चालेल. त्यांना पण विचारू. हो, काय हे केबलसाठी तुम्ही टेंडर घेतलं होतं, नेमकं फॉल्टी काय केबलमध्ये आणि जे
यांनी माझ्याकडं, माझं नाव अशोक म्हैसमाळे, पडेगावात राहतो मी, गावकरी.
अच्छा.
जेव्हा हे माझ्याकडे आले, भाऊ असं असं काम करता का?
हम्म.
म्हणलं हो करू म्हणलं काम, कामाला काय अडचण नाही. जेव्हा मी केबलचं गड्डा खोलणं चालू केलं ते केबलमध्ये बबल्स होते.
अच्छा, मग तुम्ही ते मालकाच्या निदर्शनास आणून दिले होते का?
म्हणलं
बरं बरं ते बबल्स असल्यानंतर नंतर तुम्ही डीलरला निदर्शन आणून दिलं का बबल?
ते मला माहीत नाही कुठून आणली. हां, बबल आहे. मग त्याच्यातलं मी काय केलं, दहा मीटरचा तुकडा कट केला, ते टेस्टिंग केलं, त्याच्यात फॉल्ट आहे. मी महाराजला सांगितलं, सर याच्यात केबलमध्ये फॉल्ट आहे. हां,
बरं, याच्यामध्ये किती खर्च आला टोटल मारायला?
मला लेबर, माझं लेबरचं बारा हजार रुपये खर्च आले.
बरं, नाही, मालकाला किती नुकसान झालं याच्यामध्ये केबलचं?
मा मालकामध्ये मागाल ते चाळीस हजार आणि हे बारा हजार, बावन्न हजार रुपये त्यांचं.
बरं, आता ही फॉल्टी निघणार आहे का नाही निघणार आहे आता परत का ती केबल घ्यावं लागेल?
नाही, कंपनी.